दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड विधानसभा निवडणूक 2024 मध्ये एक ऐतिहासिक असा विजय साध्य झाला आहे. दिलीप काका बनकर यांनी 28,697 मतांच्या फरकाने अनिल साहेबराव कदम यांचा पराभव करून आमदारपदी विजय मिळवला आहे. निफाडमध्ये हा विजय जल्लोषात साजरा करण्यात आला. सर्वत्र गुलाल व फटाक्यांची आतिषबाजी पाहायला मिळाली. यावेळी अनेक कार्यकर्ते तसेच समर्थकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
विधानसभा 121 निवडणुकीत महायुतीचे दिलीप काका बनकर यांनी प्रचंड मतांनी विजयी साजरा केला. विजयाचे शिल्पकार आमचे निफाड शहराचे अनिल पाटील कुंदे, सागर पाटील कुंदे, ओझर शहराचे युवा नेतृत्व यतीन भाऊ कदम, शिवाजीदादा ढेपले, राजाभाऊ शेलार, आसिफभाई पठाण, तन्वीर राजे मोठ्या फरकाने निफाड शहरात 2500च्या लीडनी महायुतीचा विजय मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पाटील कुंदे, आसिफभाई पठाण, तन्वीर राजे, यतीन पाटील कदम, बाळासाहेब अप्पा क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली सर्व युवा तरुण यांनी मोठ्या उत्साहात ही निवडणूक खेळीमेळीने पार पाडली आणि महायुतीला दिलीप काका या नावाने पुन्हा एकदा विद्यमान आमदारपदी निवड मोठ्या मतांनी निवड झाली. लवकरच दिलीप काका बनकर या महाराष्ट्र राज्याचे मंत्री झाल्याशिवाय राहणार नाही अशी आम्ही गुलाल आणि गवाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.
समर्थकांकडून दिनकर काका आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशी जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. यावेळी निफाडचे नगरसेवक सागर पाटील कुंदे, उपनगराध्यक्ष अनिल कुंदे आणि माजी नगराध्यक्ष राजाभाऊ शेलार यांनी उत्साहाने या घोषणाबाजीत तसेच या उत्साहात सहभाग घेतला. तसेच दूध संघाचे चेअरमन शिवाजी दादा ढेपले, रमेश जाधव, वकीलभाई शेख, आसिफभाई शेख, संजय भाऊ क्षीरसागर आणि दीपक गाजरे यांनी या विजयाचा आनंद घेतला. निफाडच्या जनतेने या निवडणुकीत दिलीप काका बनकर यांच्यावर दाखवलेला विश्वास आणि त्यांच्या नेतृत्वाची ताकद आता पुढील काळात आपल्याला पाहायला मिळेल. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.